खेड येथील जगबुडी नदीतील गाळ काढण्यासाठी पर्यावरण विभागाची अंतिम परवानगी आता मिळाली असून येत्या दोन ते चार दिवसात प्रत्यक्षात या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती दाबोली मतदारसंघाचे दा गेल्या अनेक वर्षांपासून खेडचे सर्व नागरिक प्रतीक्षेमध्ये होते की जगबुडीचा गाळ कधी निघणार आणि पुरापासून होत असलेल्या हानीपासून आमचं कधी संरक्षण होणार गेल्या तीन वर्षापासून आपण ह्या खेळ जगबुडीचा गाळ काढण्याच्या प्रत्यक्षमध्ये आहोत मध्यांतरी गेल्या वर्षी आपण जिल्हा वार्षिक योजनेमधून काही आपण निधीची तरतूद केली होती नव्वद लाखाची आपण तरतूद केली होती परंतु सी आर अडचण आली असल्यामुळे आपल्याला त्यावेळेला गाळ काढायचं काम गेल्या वर्षी आपण सुरू करू शकलो नाही आणि शिळाझेटच्या चा परवानगीसाठीचा पाठपुरावा आम्ही सरणी मिळून एकत्र सुरू केला मध्यंतरी मागच्या झालेल्या जुलैच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपला हा संपूर्ण गाळ काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मार्फत युती सरकारच्या मार्फत दोन कोटी पंच्याहत्तर लाखाची ही तरतूद करण्यात आली बजेटला टोकन तरतूद झाली परंतु त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आणि पहिला प्रश्न निधीचा जो प्रश्न होता तो मार्गी लागला दुसरा दुसरी अडचण जी होती ती मगाशी म्हटल्याप्रमाणे सी आर झेडची अडचण होती एम सी झेड एम ए सी आर झेडच्या परवानगी मिळण्या मिळवण्यासाठी ही कमिटी मुंबईच्या ठिकाणी बसते केंद्रशासित ही कमिटी आहे त्याच्यावरती अधिकारी हे केंद्र आणि राज्य शासन मिळून एकत्र नियुक्त करत असतात पर्यावरण सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते आणि ही परवानगी मिळवण्यासाठी अनेक महिन्यांपासूनचे माझे प्रयत्न चालू होते अगदी सीआरझेडचे नकाशे चेन्नई पासून मिळवण्यापासून आपण त्याच्यामध्ये काम केलं आणि आज सांगायला आज आनंद होतोय की एम सी झेड एम एची आपल्या जगबुडीचा गाळ काढण्यासाठी जी ची शेवटची जी परवानगी बाकी होती ती परवानगी आपल्याला मिळालेली आहे पुढच्या काही दिवसातच अगदी चार पाच दिवसाच्या आतच ह्या मिटिंगचे मिनिट्स हे बाहेर पडतील ऑनलाईन ते जाहीर केले जातात डिक्लेअर केले जातात मिटिंगचे मिनिट्स झाल्याच्या नंतर लगेचच आपण जगबुडीचा गाळ काढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत म्हणजे एकंदरीत आपल्या जगबुडीचा गाळ काढण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न आता मार्गी लागलेला आहे हा गाळ काढत असताना आपण फक्त शहराच्या समोरचा भाग नव्हे म्हणजे फक्त मार्केटच्या समोरचा भाग नव्हे तर भरण्यापासून म्हणजे हायवेपासून ते नारंगी नदीचा जो संगम आहे जगबुडीचा आणि नारंगी नदीचा जिथे संगम होतो तिथपर्यंतचा आपण गाळ काढतोय आणि त्या पुढे नारंगी नदीचा देखील तीन किलोमीटरचा आपण गाळ काढतोय म्हणजे नारंगी नदीचा आणि जगबुडी नदीचा संगम जो होतो त्या संगमापासून ते योगिता दंत महाविद्यालय म्हणजे जिथे शहराची हद्द आहे तिथपर्यंत आपण संपूर्ण गाळ आपण काढणार आहोत याच्यासाठी आपण पावणे तीन कोटीची तरतूद केलेली आहे आणि विशेष म्हणजे माझे प्रयत्न चालू आहेत आज देखील मी नाम फाउंडेशनशी मी संपर्क केलेला आहे नाना पाटेकर यांचे चिरंजीव मल्हार पाटेकर हे माझ्या संपर्कामध्ये आहेत त्यांच्याशी मी चर्चा देखील केलेली आहे येत्या काही दिवसातच प्रशासकीय एक आढावा बैठक मी घेणार आहे आणि या आढावा बैठकीमध्ये असा निर्णय करण्यात येईल की जलसंपदा विभागाच्या मार्फत अलोर विभागाच्या मार्फत हा गा हे गाळ काढण्याचं काम चालू करत असताना नाम फाउंडेशनची देखील मदत घ्यायची आणि जो काही निधी उपलब्ध झालेला आहे तो नाम फाउंडेशनला आपण त्याच्यामध्ये दे मदत देऊन त्यांच्या मशिनरीज आणून कारण नाम फाउंडेशनचं काम हे महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं आहे नाम फाउंडेशनच्या मार्फत जे प्रामाणिकतेने काम केलं जातं नक्कीच ते कौतुकास्पद आहे म्हणून जसा महाडला त्यांनी गाळ काढला जसं त्यांनी चिपळूणला गाळ काढला तशाच पद्धतीने खेडला देखील गाळ काढण्यासाठी आपण नाम फाउंडेशनला सोबत घ्यायची घ्यायचा माझा वैयक्तिक विचार आहे नक्कीच ते त्याच्यामध्ये चांगला यश देखील आपल्याला मिळेल एकंदरीत खेडचा गाळ काढण्यासाठीचा हा संघर्ष मला वाटतं आता संपलेला आहे आणि नक्कीच ह्याचं श्रेय हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सामान्य एकनाथ शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री सामान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री सामान्य अजितदादा असतील अर्थातच हे प्रमुख आमचे नेते आहेत त्यांना हे श्रेय जातं कारण अनेक वर्षापासूनचा हा विषय रखडला होता खास करून पर्यावरणाची म्हणजे एफ सी जेड एम एची परवानगी मिळण्यासाठी पर्यावरण खातं हे समान्य साहेबांकडे आहे ते मुख्यमंत्री देखील आहेत परंतु खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याबरोबर देखील अनेक वेळेला संबंधित सचिवांना सूचना ह्या आपण द्यायला लावल्या होत्या आणि त्यांच्या आदेशाने हे परवानगी एमसीजी डेमच्या आपल्याला लवकरच मिळाली आणि म्हणून आपला हा विषय लागला लागलाय आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी जनतेला एक आवाहन करतोय गाळ काढत असताना हा गाळ काढून टाकायचा कुठे हा एक प्रश्न मोठा प्रश्न निर्माण होतो मी आपल्या पत्रकार बांधवांच्या मार्फत तमाम जनतेला मी आवाहन करतोय विनंती करतोय की ज्यांना ज्यांना कोणाला त्यांच्या जमिनीमध्ये शेतामध्ये कुठे गाळ गाळाची आवश्यकता असेल तर आपण त्याची माहिती आपल्या खेड तालुक्यामधील आपल्या प्रांताधिकाऱ्यांकडे आपण ती माहिती द्यावी किंवा आमच्यापर्यंत ती माहिती आपण द्यावी त्याचा नक्कीच उपयोग आपला गाळ काढत असताना जिथे जिथे गाळ आपल्याला डम्प करायचा आहे तिथे त्याचा उपयोग होईल हे कि विनंती आजच्या या पत्रकार निमित्ताने करतो आणि पुन्हा एकदा मी युती सरकारचे पुन्हा एकदा मी आभार मानतो की हा खेड ला भेडसावणारा अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आज मार्गी लागलेला आहे आणि किमान मला वाटतं पुढच्या दहा ते पंधरा वर्षासाठी तरी खेड हा गाळमुक्त जगुडी नदी ही गाळमुक्त आणि खेड खेड शहर हे पूरमुक्त होणार आहे याचं मला समाधान आहे